काय सांगू माझ्या बाबाची. जेव्हा ते घरी येतात तेव्हा मी त्यांना बघते, त्यांच्या चेहऱ्याकडून मला रडू येते. माझ्यासाठी हे दिवस रात्र माझे आई बाप काम करतात ते मला सहन नाही होत. आणि मला माझ्या आई वडिलांसाठी काही करावे लागले तरी मी करेन, पण माझ्या आई वडिलांची मान खाली जाईल मी असं कधीच वागणार नाही. सोन्यासारखा माझा बाप आणि चांदीसारखी माझी आई, या जगात माझं दुसरं कोणी नाही, या जगात माझं दुसरं कोणी नाही. प्रेम त्यांनी माझ्यावर खूप केले. आता माझी जबाबदारी आहे की मी त्यांच्यासाठी काय करावं.
सब मंगल.
माझा बाप म्हणतो तुला काय असावं तर मला सांग. जेव्हा मला सहलीला जायचे होते माझ्या बाबाकडे पैसे नव्हते, माझ्या आईकडे पण नव्हते, पण माझ्या वडिलांनी आईने सांगितलं की तुला जे असेल ते मी तुला देईन, पण तू कधी रडायचं नाही. माझी आई माझा जीव, माझा बाप माझा जीव, या जगात माझं कोणी दुसरं नाही. म्हणून सांगते, आई वडिलांशिवाय दुसरं आपलं कोणीच राहत नाही. फक्त त्यांची काळजी घ्या एवढंच सांगते. आणि आपल्या बापाची मान कधी खाली जाणार नाही एवढं लक्षात ठेवा आणि काहीतरी करून दाखवा. स्वतःची नाही तर आपल्या बापाची बापाची दाखवा, म्हणजे ते तुम्ही कोणाचे मुलं आहात हे जगाला कळले पाहिजे. आणि आपला बाप आपल्यासाठी काय करतो याची जाणीव तुला राहू दे आणि तुझं आयुष्य पुढे तू चालू दे. तुझ्या हातात आहे सर्व काही, पण तू करून दाखव. तू जर तुझा मार्ग तुझा रस्ता चुकला नाही तर तू यशस्वीकडे नक्की जाशील. म्हणून सांगते, आपल्या बापाची मान खाली जाईल असं तू कधीच वागू नको, असं तू कधीच वागू नको, असं तू कधीच वागू नको.
God bless you.